बघताय मित्रांनो, आता त्या दादाच्या हॉटेलला कुठे आलाय प्रवीण. आता जातो विचारायला गाडी कुठे लावायचं. सिद्धिविनायक डायनिंग हॉल म्हणून असं आहे. खूप कंटाळा आलाय, डोकं वगैरे जाम दुखतंय, कारण का मळबाचं वातावरण आहे, पाऊस पडतोय जाम आणि आता पण पाऊस आला बघताय. आणि आता किती वाजेपर्यंत पोचू ते पण नाही माहिती. लवकरात लवकर पोचलं तर लवकर काम होईल, लवकर तिकडून निघायला होईल. आराम पण नाही भेटला अजिबात रात्रीपासून, काल सकाळपासून.
CNG पण संपायला आलाय.
आणि CNG पण एकदम संपायला आलाय, जी एकदमच कमी आहे, तुम्हाला दाखवतो. आणि इथे CNG pump पण इथे जवळपास नाही आहे आणि पेट्रोल पंप खूप कमी आहे. बघूया आता काय करायचं ते.
तर नमस्कार मित्रांनो, काही कामानिमित्त मी प्रवीणच्या सोबत पुण्याला आलो होतो. प्रवीणची गाडी जरा ब्रेकडाऊन झाली होती, त्या गाडीला रिपेअर करायला. तर आम्ही दुपारच्या जेवणासाठी प्रवीणने आम्हाला रेफर केलं सिद्धिविनायक डायनिंग हॉल म्हणून हॉटेल आहे, जिथे माझा दादा काम करतो, तिथे आपण जेवायला जाऊया. तर मी म्हणालो चला पाहूया कसं आहे जेवण. तर दुपारचं जेवण आम्ही जेवायला गेलेलो आणि जशा पद्धती तिथे वाढपी मंडळी येत होती, <clears throat> एक एक पदार्थ वाढत होती, खूपच असं छान वाटत होतं. कुठेतरी असं शाही जेवायला बसलोय, शाही जेवण खातोय असं वाटलं. आणि खरंच या जेवणाला अशी वेगळी पुणेरी चव किंवा अशी काय म्हणतात ना, प्रत्येक पदार्थाला त्या पदार्थाची परिपूर्णता आली आहे असंच काहीच वाटत होतं. खूपच छान वाटत होतं. आता बघताय.
हा दहीवडा हे
अळूचे पदार्थ, गोड अळूचे पदार्थ,
गोड अळूचे पदार्थ, मटकीची भाजी, भाजी,
मटकीची भाजी,
डाळ,
डाळ, वाटाण्याची भाजी, भजी, हे दुधी भोपळ्याचं, कोशिंबीर, कोशिंबीर आहे, दुधी भोपळ्याचं नाही आहे, पापड, चपाती, लोणचं, चटणी आणि अजून काय काय येतात मेन्यू एक नंबरमध्ये.
हा कोशिंबीर. राईस बाकी आहे.
भाजी, दहीवडा, आणि आमटी.
बासुंदी. किती वर्ष झाले ओपन आहे तुम्हाला? 15 वर्ष. त्या अगोदरपासून आहे ना? एक्सपिरियन्स म्हणजे असं एकदम भरपूर गर्दी असेल ना?
रविवारी गर्दी असते.
खूप. एरियाचं नाव आहे सदाशिव पेठ, इलकोर. या नक्की भेट द्या पुण्याला आलात तर. सुंदर जेवण आहे, शुद्ध शाकाहारी जेवण. आलात तर नक्की भेट द्या. खूप. प्रवीण, तुला कसं वाटलं जेवण?
मला तर खूपच आवडतं, म्हणून तर पुण्याला आल्यावर पहिले इथे जेवायला.
जेवण कसं वाटलं?
मी फर्स्ट टाइम लाईफमध्ये फर्स्ट टाइम जेवण खाल्लं. खरं शपथ मला आवडलं. जेव्हा कधी कधी पण येईन ना मी पुण्याला, हाच हॉटेल हे करेन, रेफर करेन मी.
हां
तुम्ही पण या.
मित्रांनो, खरंच जी एक पुण्याची एक वेगळी चव असेल ती हीच म्हणू शकतो मी. बघा मसाले भात आलाय, तूप, 250 रुपये एक थाळी आहे, पण अनलिमिटेड. त्यात अनलिमिटेड खा, किती पण खा. खूप भारी आहे.
One time paying and unlimited.
हां,
तुम्ही स्टार्टरनुसार देतात.
आणि जसं त्यांचं फूड सर्व करायचं जी पद्धत आहे ती पण एक भारी आहे. सगळे एकदम एकसाथ येतात, एक एक मेनू देत जातात आणि एक एक मेनूची जी चव आहे ना ते त्या मेनूला एक काहीतरी वेगळंच बनवते. खरंच पुणेरी चव आज मला चाखायला मिळाली या हॉटेलद्वारे, भारी वाटतंय. मित्रांनो, रेट बघता येते सिद्धिविनायक डायनिंग हॉल, जेवणाचे रेट. सुंदर जेवण होतं, आवडलं. रेफर करू आम्ही प्रत्येकाला इकडे येण्याचं. चला येऊ, चला. एवढं भारी जेवण होतं ना, म्हणजे कसं आहे माहिती आहे का तुला, कसं वाटलं?
अरे अप्रतिम.
नाही कधी म्हणजे पुण्याची चव चाखलेली नाही, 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 पुण्याची चव चाखली असं वाटलं नवीन.
काळा येतो.
लगेच समोर रोड गेलाय अगदी स्ट्रेट.
फर्स्ट टाइम पुण्यात आल्यामुळे कुठून कसं जायचं, कसं काय करायचं ते सगळं दादाला विचारतोय आणि निघतोय.
मित्रांनो, मुंबईत एवढा भयानक पाऊस पडतोय आणि इकडे बघताय कसं ऊन पडलंय. आणि आता CNG संपलाय म्हणून आम्ही पुण्यातल्या पुण्यात CNG शोधायला जातोय.
चला तर मित्रांनो, आमचं फिरणं असं चालू राहणार आहे. हॉटेल छान वाटलं म्हणून तुम्हाला दाखवलं. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.